कुलभूषण जाधव यांना न्याय मिळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं लोकसभेत आश्वासन. सुषमा स्वराज यांचंही संसदेच्या दोन्ही सदनात यासंदर्भात निवेदन. पोलीस आणि कायदा सुव्यवस्था हा राज्यांच्या अखत्यारीतला विषय असल्यानं पत्रकारांना संरक्षण देणं ही राज्य सरकारांची जबाबदारी, केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांची लोकसभेत माहिती. अर्थसंकल्पीय अधिवेशन वित्तीयदृष्ट्या यशस्वी ठरल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाजपा संसदीय पक्ष बैठकीत प्रतिपादन. रालोआ घटक पक्षांची काल नवी दिल्लीत झाली बैठक. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालीच लढवण्याचा संकल्प. ओबीसी आयोगाशी संबंधित विधेयकाला लोकसभेत मंजुरी, राज्यांच्या अधिकारात कोणताही हस्तक्षेप नाही. भोसरी एमआयडीसी भूखंड गैरव्यवहार प्रकरणी एकनाथ खडसेंवर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून गुन्हा दाखल. शेतीसाठी लागणाऱ्या यंत्र खरेदीसाठी गावागावात अवजारे बँक स्थापन करण्याचा राज्य सरकारचा निर्णय, कृषी राज्यमंत्र्यांची माहिती. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त रायगडावर विशेष कार्यक्रम. सामाजिक न्यायाची भावना जनमानसात रुजवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. रामभक्त हनुमानाच्या जन्मोत्सवाचा सोहळा आज विविध ठिकाणी उत्साहात साजरा. समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या अकरा कर्तबगार महिलांचा भीमकन्या पुरस्कार देऊन नगरमध्ये सन्मान. हुतात्मा जवानांच्या कुटुंबियांसाठी नाम फाउंडेशनचा आर्थिक सहाय्याचा हात, हिमाचल आणि मेघालयात जवानांच्या मुलांसाठी शाळा बांधणार. आणि सांगली जिल्ह्यातल्या सहा तालुक्यात पाणी टंचाई, शहाऐंशी टँकर्सनं पाणी पुरवठा, जिल्ह्यात सतरा टक्केच पाणीसाठा शिल्लक.